Nashik breaking news. मंत्री छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. ठाकरे बंधूंच्या भेटीवर भुजबळांचं मत, आज उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आहे. मी त्यांना उदंड, निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देतो. राज ठाकरे तिकडे गेले याचं नवल वाटत नाही. ते चुलत भाऊ आहेत. राज ठाकरे उद्धव ठाकरेंना दादू म्हणायचे. राजकीय कारणांनी दूर गेलेले भाऊ जर वाढदिवसानिमित्त भेटत असतील, तर त्यात काही वाईट नाही. आपणही शुभेच्छा दिल्या पाहिजेत. प्रतिनिधी एजाज शेख, DEZ News Marathi, Nashik.
Raj Thackeray Uddhav ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेलेले आहेत. आज त्यांचा वाढदिवस.
असं आहे की उद्धवजी ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्तानं मी सुद्धा, आम्ही सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना परमेश्वर उदंड निरोगी आयुष्य लाभो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आता तुमचा जो प्रश्न आहे की राज ठाकरे तिकडे गेले, मला त्याच्यामध्ये फार काही नवल वाटत नाही, कारण राज आणि उद्धव आणि सलमान हे एक चुलत भाऊ आहे. मी तर नेहमी की राज नेहमीच उद्धवला दादूच म्हणायचे आणि उद्धवजी त्यांना राज म्हणायचे. तर खरं म्हणजे रक्ताचं नातं आहे ते. त्यामुळे ते जर गेले असतील तर आनंदाची गोष्ट आहे. भाऊ भावाला जर जाऊन भेटत असेल, काही राजकीय कारणामुळे दूर झालेले भाऊ एकत्र होत असतील आणि वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असेल तर वाईट वाटायचं काही कारण नाही कोणाला. आपण सुद्धा सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या पाहिजे.
Yes, thank you sir.